Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कोबीची भजी, ती सुद्धा वेगळ्या प्रकारची. चला तर मग आपण आता त्याची कृती आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते सुद्धा आपण पाहून घेऊ. हे पहा, मी कोबी घेतले, आता ती अर्धी चिरून मी किसून घेणार आहे या किसणीने. आपण भेटूया थोड्या वेळाने. तर मंडळी पहा, ही आपण कोबी आता किसून घेत आहोत.
आता माणूस चेंज झालाय.
ही पहा, अशी आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. तुम्हाला जर उभे स्लाइड्स हवे असतील असे तरीसुद्धा तुम्ही ते कापू शकता. हे पहा, मी उभे पण तुम्हाला कापून दाखवतो. हे पहा असे. तुम्ही किसणीच्या ऐवजी चॉपरने सुद्धा तुम्ही कापू शकता सुरीने, ज्यांना सवय असेल तसं. हे आपण पडलं हे आपण नंतर बघू.
पण न पाण्याचा वापर करता आज आपण याची भजी करणार आहोत, कारण कोबीला छानपैकी पाणी सुटतं.
हे जरा विळीने कापून घेऊ.
हे पहा, आपण आता ही सगळी चिरून घेऊया. आपण भेटूया थोड्या वेळाने. आम्ही कोबी किसलेला आहे, तो आम्ही कोबी किसलेला आहे आणि तो धुतला आहे चांगला. आता त्याच्यामध्ये आम्ही हे मक्याचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर का काहीतरी त्याला म्हणतात, तर ते आहे, तर ते आपण आता त्याच्यात थोडंसं ॲड करू.
मैदा कधी घेत नाही, आता मैदा बघतो.
तर थोडासा आम्ही मैदा घेणार आहोत, चिमटीभर मैदा
मैदा बस करते, खाली थोडं.
आणि रेग्युलर बेसन चण्याचं पीठ ते घेणार आहोत. आणि मसाले आणि मीठ लागेल आपल्याला.
हे पण बस करते, लागलं तर घेऊ. हा,
काहीतरी लागलं का बघू दे. नाही, वरतीच आहे. मला वाटलं कॅमेऱ्याच्या याला काही लागलं आहे का. आणि चवीनुसार आपण मीठ घेतलं आहे.
नको एवढं, हां बस. चवीनुसार बघा आपण मीठ घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये
लाल मसाला,
कलरचा मसाला घ्यायचा आहे. तुम्ही इथे कलरसुद्धा वापरू शकता, पण आम्ही वापरत नाही कलर. आता आपण कालवून घेऊया. कोबीला पाणी सुटतं, आपण त्यामुळे पाणी वापरत नाही आहोत. लागलंच तर आपण पाणी वापरू.
आमच्या पण करणं पहिल्यांदाच आहे कृती.
हे पण आम्ही अशी कृती पहिल्यांदाच करतो. आम्ही रेग्युलर बेसन पीठ वापरूनच करतो. म्हटलं आज जरा काहीतरी नवीन ट्राय करायची.
आता काय आम्ही करून बघितलंय ना, मग करून दाखवते असा प्रकार नाही आहे.
हां, आम्ही साधी सिंपल अगदी बेसन पिठाची भजी आम्ही करतो घालून.
<laughs>
पाणी नाही लागत,
नाही अजून पाणी नाही घेतलं मी. याच्या पुढे आता काय बघूया, लागलं तर घेऊ. हां,
चालेल. माझ्या अंदाजाने लागणार नाही पाणी. एखाद वेळेस सांगता येत नाही, कोबी येते. मसाला टाकूया का थोडा?
आधी पाणी सुटू दे.
हां, काही जण याच्यात सोडा टाकतात, आम्ही सोड्याचा वापर नाही करत. कोथिंबीर मिरचीचे तुकडेसुद्धा टाकतात. आणि आम्ही ही भजी नुसतीच मी खाणार आहे, कारण शेजवान चटणी आहे, पण शेजवान चटणीमध्ये लसूण असल्यामुळे आम्ही ती तुम्हाला दाखवणार नाही आहोत. नाही तर तुम्ही म्हणाल नुसतीच भजी काय खायची. आधीच सांगून ठेवलेलं बरं तुम्हाला, नाही तर परत त्याच्यावर परत तुम्ही कमेंट कराल.
थोडं थोडं पाणी सुटायला लागलं आता. हा,
हां,
पण एकीकडे आम्ही तेल तापत ठेवलेलं आहे. हे एकजीव करून झालं का आपण लगेच तळायला घेऊ आणि ते झालं तळून का लगेच तुम्हाला मी खाऊन दाखवतो आणि मग लगेच तुम्हाला ते कसं झालंय ते पण सांगतो आणि मग तुम्ही लगेच आम्हाला त्याच्यावरती उत्तरं पाठवा. <laughs>
सगळं लगेच.
सगळं लगेच, मग काय लगेच. कशी आत झोप धरला कशी आत. कोबीची भजी आजची नवीन रेसिपी. आपण त्याच्यात थोडंसं आता कलरचा मसाला ॲड करूया, थोडीशी स्पायसी होतील म्हणजे. मंडळी, आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता त्यामध्ये कोबीची भजी सोडत आहोत.
पकोडे वेगळे आणि भजी वेगळी. जरा मंडळी होऊ देत, मग आपण 2 मिनिटांनी परत भेटू. बस. तर मंडळी आपली भजी रेडी आहेत, ही पहा. आता आम्ही ती प्लेटमध्ये इकडे काढून घेतलेत.
आहे काय?
इकडे. तर मंडळी आपण भेटू थोड्या वेळाने. रेसिपी तयार आहे, ही पहा कोबीची भजी. आता मी ती चव घेऊन सांगतो कशी झालेत ती. ही पहा आपली भजी तयार आहेत. मी आता ती चव घेऊन बघतो.
छान झालेत. ही पहा कोबीची भजी. कोणी चटणीबरोबर खातात, कोणी शेजवान चटणीबरोबर सुद्धा खातात. मी आता सध्या नुसतीच खातो, कारण नवरात्रामध्ये आम्ही कांदा लसूण खात नाही आहोत म्हणून. तर मी आता संपवतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आणि अशाच रेसिपी बघत चला, करत चला.
बाय बाय. हां, अशाच आमच्या रेसिपी बघत राहा, चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा.